नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. आत्ताच झालेल्या राज्य सरकारी मंत्रिमंडळ बैठकीत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे राज्य सरकारने शेतीसाठी एक नवीन योजना आणली आहे. शेतीमध्ये आर्थिक गुंतवणुकीसाठी राज्य सरकारने 25,000 कोटींची 5 वर्षासाठीची मान्यता दिली आहे. आता हे 25,000 कोटी कशासाठी आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या योजनेसाठी इन्व्हेस्ट केले जाणार आहेत, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, माहिती पाहूयात पुढील प्रमाणे. अलीकडेच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत पीक विमा संदर्भात दोन मोठे निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. म्हणूनच पुढच्या काही क्षणात फडणवीस म्हणजेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाईव्ह शेतकऱ्यांसाठी गुंतवणुकीची मोठी घोषणा केली. राज्य सरकारने कृषी क्षेत्रात नवीन योजना राबवण्याचा निर्णय घेतला. या योजनेअंतर्गत दरवर्षी राज्य सरकार 5,000 कोटी शेतकऱ्यांसाठी शेतीत गुंतवणूक करणार आहे. म्हणजे ही योजना 5 वर्षासाठी निधी हा मंजूर केला आहे आणि दरवर्षी 5,000 कोटीप्रमाणे 25,000 कोटींचा निधी शेतकऱ्यांसाठी सरकारने मंजूर केले असल्याचे सुद्धा सांगितले आहे. आता हे 5,000 कोटी असे पुढील 5 वर्षे ही योजना राबवणार म्हणजे 25,000 कोटी मंजूर केले आहेत. यामध्ये शेतीतील पायाभूत सुविधा यासाठी ही गुंतवणूक केल्याचे कृषी विभागाचे सचिव विकास चंद्र यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर या योजनेतून सर्वात महत्त्वाचं म्हणजे अत्यल्प अल्पभूधारक, दिव्यांग असतील किंवा महिला यांना पहिले प्राधान्य दिले जाणार आहे. यासाठी लाभार्थ्यांना काही नियम पर अटी पण लावण्यात येणार आहेत किंवा आल्यासुद्धा आहेत. या योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञान तसेच पाण्याचा चांगला आणि किफायतशीर सुयोग वापर तसेच आधुनिक शेती उपकरणे, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल किंवा बाकी जे आधुनिक शेती उपकरणे आहेत यावरती भर दिला असल्याचे सुद्धा चंद्र यांनी सांगितले आहे. तसेच नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीकरण तसेच प्लास्टिक वस्त्रीकरण तसेच माल्चिंग तसेच माल्चिंग पेपर तसेच पॉलीहाऊस तसेच गोडाऊन असेल, कोल्ड स्टोरेज असेल तसेच बँडिंग असेल तसेच पॅकेजिंग असेल, या सुविधा या योजनेद्वारे शेतकऱ्यांसाठी देण्यात येणार असल्याचे सुद्धा सांगितले आहे. तसेच या योजनेद्वारे शेतीला पूरक असे शेतीचे जोड व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन तसेच रेशम उद्योग असेल यासाठी सुद्धा अनुदान दिले जाणार आहे. तसेच फळबागावरती सुद्धा भर दिला जाणार आहे, यासाठी सुद्धा अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे शेतीपूरक जे व्यवसाय आहे त्यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा रेशीम उद्योग असतील यावरती भर दिला जाणार आहे. फळबागांसाठी जे आधुनिक सुविधा लागतात त्यावरती सुद्धा भर दिला जाणार आहे, त्यासाठी अनुदान सुद्धा मंजूर करून दिलं जाणार आहे.
आता तुम्ही पाहिलं असेल की ही योजना घोषित करण्यामागं उद्देश सरकारचा काय आहे, तर सरकारने जेव्हा पीक विम्याबद्दल मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतले, दोन मोठे निर्णय घेतले आणि त्यानंतर शेतकऱ्यांमधून काही प्रश्न येऊ लागले, विरोधकांचे सुद्धा प्रश्न येऊ लागले आणि काही क्षणातच फडणवीस यांनी लाईव्ह येत दुसरी आम्ही घोषणा घोषित करू शेतकऱ्यांसाठी असे सांगितले गेले आणि त्यानंतर ही योजना कशी असेल याबद्दल सुद्धा एका लेखामध्ये माहिती देण्यात आली कृषी सचिवांकडून. त्यामध्ये आपण आता जे पाहिलं त्या पद्धतीनं ही योजना असणार आहे. त्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानावरती भरपूर असा भर दिला जाणार आहे. शेतीपूरक जे व्यवसाय आहेत त्याच्यावरती सुद्धा भर दिला जाणार आहे हे सांगितलं आहे. परंतु विरोधकांनी म्हटलं आहे की पीक विमा योजना बंद करण्यामागे सरकारचा एकच हेतू आहे की सरकारला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे आहेत आणि त्यासाठी सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे कमी पडत आहेत, त्यामुळे सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना ही बंद केली आहे असं विरोधकांकडून किंवा शेतकऱ्यांकडून सुद्धा सांगितलं जात आहे. आता ते सरकारलाच माहीत, यानंतर या योजनेमध्ये काय नवीन बदल होतील त्यानुसार कळेल की कोणती योजना फायदेशीर ठरणार आहे. आता पीक विमा योजना तुम्हाला माहीत आहे, 2 दिवसापूर्वी झालेले मंत्रिमंडळ बैठकीत बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि याऐवजी सरकारने आता आपण पाहिले ते 25,000 कोटी शेतीत गुंतवणूक करणार असल्याचे 5 वर्षामध्ये करणार असल्याचे सांगितले. आता ही पीक विमा योजना पूर्णपणे बंद करणार असे मात्र सांगितले नाही. यामध्ये दोनच अटी लावण्यात आलेल्या आहेत. तो म्हणजे 1 रुपयात पीक विमा योजना बंद करणार आणि दुसरी जी अट आहे ती म्हणजे फक्त एकाच ट्रिगरमार्फत शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार. परंतु या ट्रिगरमार्फत मिळणारे पैसे खूपच कमी असतात, त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही परवडणारी ही पीक विमा योजना नाही आणि पीक विमा योजना 1 रुपयात आहे ती सुद्धा बंद होणार, म्हणजे कुठेही परवडणारी पीक विमा योजना नाही आणि म्हणूनच सरकारने पुन्हा ही योजना घोषित केली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती ही नवीन गुंतवणूक करण्याचे सरकारने ठरवले आहे. आता ही योजनेचा आढावा थोडक्यात जो सांगितला आहे तो आम्ही तुम्हाला सांगितला आहे. थोडक्यात जो लेखामध्ये आला आहे तो तुम्हाला सांगितला आहे, परंतु प्रत्येक अनुदानासाठी अटी किंवा बाकीचे सर्व माहिती सरकार थोड्याच दिवसात GR मार्फत सांगणार आहे. त्यावेळी GR आपल्या चॅनलवर शेअर केलाच जाईल. तोपर्यंत तुम्हाला सरकारच्या या मताबद्दल, या योजनेबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.